स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. सामाजिक समतेचे प्रतीक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पण करतो. 15 तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपल्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट नंबर असतील त्या सर्व कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून आपल्या परिवारातल्या, आपल्या घरातल्या सर्व नागरिकांनी कमळ चिन्हाला मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करा अशी विनंती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी, माननीय नितीन गडकरीजींनी आपल्याला केली आहे. आणि मी सुद्धा आपल्याला आपल्या कमळ चिन्हाला विजयी करा अशी विनंती करायला आलो आहे. बंधू भगिनींनो, 15 तारखेची निवडणूक ही चेतन गावंडेच्या नशिबाची नाही आहे. 15 तारखेची निवडणूक ही सरिता मालानीच्या नशिबाची नाही आहे. 15 तारखेची निवडणूक ही लता देशमुखच्या नशिबाची नाही आहे. 15 तारखेची निवडणूक तुषार भारतीच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक व्यासपीठावरच्या कुठल्या नेत्याच्या नशिबाची नाही आहे. ही माझी काही निवडणूक माझ्या नशिबाची नाही आहे, माझ्या पालकमंत्री पदाची नाही आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीचं सरकार, केंद्रातलं सरकार जे आपल्या परिसराकरता, आपल्या भागातल्या जनतेकरता 55 योजना या पाठवतात, 55 योजना महानगरपालिकेला आणतात. या 55 योजना आपल्या भागामध्ये आणण्याकरता, 55 योजना आपल्या भागामध्ये आणण्याकरता ही निवडणूक आहे. माननीय देवेंद्रजीच्या सरकारच्या 48 योजना, जिथे मंत्री म्हणून मी काम करतो, सुमित वानखडे आमदार आहेत, ते प्रभारी आहेत. देवेंद्रजीकडे 5 वर्ष ते OSD म्हणून काम केलं आहे. असे माननीय आर्वीचे आमदार सुमित वानखडे आमदार आहेत, त्याचे प्रभारी आहेत. ही निवडणूक देवेंद्र फडणवीस सरकारच्या 48 योजनांची आहे, जे आपल्या प्रभागात आल्या पाहिजे. ही निवडणूक या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला जे 785 कोटी रुपयाचे अधिकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी दिले आहे, या अधिकारातला जास्तीत जास्त उपयोग तुषार भारतींनी आपल्या प्रभागात केला पाहिजे, चेतन गावंडेंनी आपल्या प्रभागात केला पाहिजे.
या निधीची निवडणूक आहे, विकास निधीची निवडणूक आहे. एवढंच नाही तर बंधू भगिनींनो, सुमित वानखडे सारखा आमदार जे तुषार बारके, चेतन गावंडेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मजबूती देणार आहे, याकरता निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, खरं तर विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला. 2047चा भारत या जगातला विकसित भारत, आधुनिक भारत, या ठिकाणी आपल्या जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा, विकसित भारत निर्माण करण्याचा संकल्प केला. 2047 मध्ये भारत देश जगातला पहिली आर्थिक व्यवस्था उभी करेल, सर्वात मोठी महाशक्ती होईल असा संकल्प मोदीजींनी केला. आणि जगातल्या सर्व देशांनी मोदीजीच्या विकसित भारताच्या या मजबूतीला समजून घेतला आहे. संपूर्ण जग मोदीच्या पाठीशी उभं झालं आहे. अमेरिका, रशियापासून सारे देश मोदीच्या पाठीशी उभे झाले. आणि बंधू भगिनींनो, या जगातला दहशतवाद, आतंकवाद मोडून काढण्याकरता, भारतातला दहशतवाद, आतंक मोडून काढण्याकरता माननीय मोदीजींनी या ठिकाणी विकसित भारताला पुढे नेण्याचा प्रयत्न केला आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. 2029चा महाराष्ट्र, 2035चा महाराष्ट्र, 2047चा महाराष्ट्र. आणि जेव्हा मंत्रिमंडळासमोर आमच्या या ठिकाणी बसलेल्या बडनेराच्या सर्व जनतेला माझी या ठिकाणी सांगणं आहे की माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्रासोबत या भूमीचे भाचे म्हणून विकसित अमरावतीचाही संकल्प केला, विकसित अमरावतीचा संकल्प केला. 23 वर्षानंतर 2047 मध्ये अमरावतीची जी लोकसंख्या असेल, जन्म घेतलेलं बाळ, जन्म होणारं बाळ जे अमरावतीमध्ये येणार आहे, या बाळांकरता 2047 23 वर्षानंतरचं अमरावती शहर कसं असेल याची योजना देवेंद्रजी फडणवीस यांनी तयार केली. आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला हे सांगितलं आहे की या शहराला आपल्याला पश्चिम विदर्भातलं सर्वात सुंदर शहर करण्यासाठी काम करायचं आहे. पश्चिम विदर्भातलं सर्वात सुंदर शहर करण्यासाठी काम करायचं आहे. या ठिकाणी IT पार्कचं निर्माण आपण करतोय, मित्रा पार्कचं निर्माण आपण करतोय. अमरावतीचं विमानतळ चालू करताना देवेंद्रजींनी सांगितलं या वर्षी आपल्याला 8 विमानं चालू करायचे आहे. अमरावती हैदराबाद, अमरावती इंदोर, अमरावती पुणे, अमरावती मुंबई या विमानतळाच्या जोडण्याचं काम आता अमरावती विमानतळ करताय. विमानतळ तेवढं महत्वाचं आहे की खरं चिखलदराचा पर्यटन केंद्र आपण करतोय, आपण कोलकाता डेव्हलप करतोय.
चिखलदरा पर्यटन करण्याकरता 400 कोटीचा प्रकल्प आपण करतो आहे. एवढंच नाही, या मार्चपर्यंत स्कायवॉक चालू करतो आहे. आणि या चिखलदऱ्याला ज्या पद्धतीने आपण रोडचे इन्फ्रास्ट्रक्चर करतो आहे, रस्त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर नाही ते मजबूत करतो आहे. एवढंच नाही तर एकविरेचं अंबादेवीचं मंदिर हे महालक्ष्मी मंदिर या पश्चिम विदर्भातलं सर्वात चांगलं यात्रास्थळ बनण्याचा निर्णय आपलं सरकार करत आहे. यात्रास्थळ बनण्याचा निर्णय आपलं सरकार करत आहे. एवढंच नाही तर आपल्या शहराला सर्व बाजूने सुरक्षित करण्याचा विचार आपण करतोय. अमरावतीला रिंग रोड करण्याचा विचार करतोय. आपण अमरावतीमध्ये प्रचंड योजना या ठिकाणी करतोय. Medical college, cancer hospital, Riddhapur Marathi Vidyapeeth, Rajapur आणि देव नितीन गडकरीजींनी अमरावतीला 8 उड्डाणपुलाचा प्रकल्प तयार केला. 8 उड्डाणपुलं अमरावतीची ट्रॅफिक व्यवस्था चांगली करण्याकरता 8 उड्डाणपुलं झाले पाहिजे याचा निर्णय करण्याचा योजना आपण करतोय. अमरावतीमध्ये भुयारी गटर योजना असेल, या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट सेंटर असेल, बेघराकरता निवारा केंद्र असेल, नवसारी स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे, नागपूर सारखी आधुनिक ई बस सेवा आपण करतो आहे. अमरावतीमध्ये ई लर्निंग, ई लँग्वेज करतो आहे. बंधू भगिनींनो, अमरावतीची पाणी पुरवठा योजना 745 कोटीची आपण करतो आहे आणि भुयारी गटर योजना सुद्धा आपण करतो आहे. एवढंच नाही तर प्रत्येक प्रभागामध्ये आपण प्राथमिक आरोग्य केंद्र करतो आहे, मनपाच्या शाळा नूतनीकरण करतो आहे, सर्व चौकाचं सुशोभितीकरण करून या शहराला खऱ्या अर्थाने प्रचंड मजबूती देण्याचं काम करतो आहे. खत्री तलावाकरता आपण डेव्हलपमेंटला पैसे देतो आहे. या ठिकाणी सर्वच 124 विकासाच्या योजना आपण अमरावतीमध्ये आणतो आहे. बंधू भगिनींनो, 353 जातीचा ओबीसी समाज, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, आदिवासी, मागासवर्गीय सर्व समाजाकरता माननीय पंतप्रधान मोदीजींनी गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या योजना तयार केल्या आहे. याकरता आपल्याला काम करायचं आहे. आणि आता चेतनजी, तुम्ही चिंता करू नका, तुषार भारतीयजी काळजी करू नका, लताताई, सरिताताई चिंता करू नका. मी माझ्या 785 कोटीच्या निधीमधनं सर्वात जास्त निधी मी तुषार आणि चेतन गावंडेजी आपल्या या वार्डाला देणार आहे. बंधू भगिनींनो, अकोली येथे प्रस्तावित क्रीडा संकुल आपण पूर्ण करणार आहोत. फॉरेस्ट कॉलनी येथे प्रस्तावित नाट्य संकुल आपण पूर्ण करणार आहोत.
शाहीनगर प्रभागात नवीन पोलीस स्टेशन आपण बांधकाम करणार आहोत. शाहीनगर प्रभागामध्ये MSCBचं नवीन सेंटर देवेंद्रजींनी दिलं आहे. या ठिकाणी महिला अकॅडमी बांधण्याचा निर्णय आपण करतो आहे आणि या ठिकाणी शाहीनगर भागात जेवढे मंदिर आहे सर्व मंदिराचं डेव्हलपमेंट करण्याचा आपण निर्णय करतो आहे. जे विहार आहे त्या विहाराचे डेव्हलपमेंट करण्याचा आपण निर्णय करतो आहे. विहार असतील त्याचे डेव्हलपमेंट आपण करणार आहे. शेवटी धर्मस्थळे मजबूत झाले पाहिजे. येणाऱ्या पिढीला संस्कार देण्याकरता संस्कार केंद्र असले पाहिजे. पुढची पिढी संस्कारमय झाली पाहिजे, याकरता धार्मिक स्थळाचा विकास अत्यंत महत्त्वाचा आहे. मंदिर या ठिकाणी विहारामध्ये संस्कार केंद्र तयार होतात. शेवटी संस्कार असेल तर पिढी पुढे जाईल आणि म्हणून संस्कार केंद्र आपण करणार आहोत. बंधू भगिनींनो, एवढंच नाही तर अमरावतीमध्ये मी 2047च्या अमरावतीचा विकास आराखडा तयार केला आहे आणि 15 तारखेच्या निवडणुकीनंतर हे चारही नगरसेवक निवडून आल्यावर या नगरसेवकांना 2047चा विकसित अमरावतीचा विकास आराखडा तुषार चेतन यांना मंजूर करायचा आहे. चेतन तुषार तुम्हाला मंजूर करायचा आहे आणि हा विकास आराखडा 2047च्या अमरावतीचा असणार आहे. अमरावतीला 2047ची जनसंख्या किती असेल याच्या आधारावर रस्ते, वीज, पाणी, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याच्या सुविधा देण्याचा विकास आराखडा आहे. 23 वर्षानंतर या शहराला काय काय लागेल त्याचा विकास आराखडा यांना मंजूर करायचा आहे. एकीकडे कमळ आहे जे विकासाचा आहे, 124 योजनाचा आहे. कमळाचं चिन्ह विकासाचं आहे आणि बाकी चिन्ह भकासाचे आहे. कमळाचं चिन्ह 124 योजनाचं आहे. कमळाचं चिन्ह विकसित अमरावतीचं आहे. कमळाचं चिन्ह विकसित भारताचं आहे. कमळाचं चिन्ह विकसित महाराष्ट्राचं आहे. बंधूंनो, आता काँग्रेसने काल पत्र दिलं, हे पत्र मी तुम्हाला घरोघरी पाठवणार आहे. काँग्रेसने काल सांगितलं की आमच्या लाडक्या बहिणींना पैसे देऊ नका. मी नाही म्हटलं, काँग्रेस पार्टीने म्हटलं. हे पत्र आलं, तुषार हे पत्र घरोघरी पाठवा. काय करायचं काँग्रेसचं? काँग्रेसचं करायचं काय सांगा ना लाडक्या बहिणींनो, तुम्ही काय करणार आहे काँग्रेस पार्टीचं? काँग्रेस पार्टीचं करायचं काय? खाली डोकं काय करणार तुम्ही? काँग्रेस पार्टीचं करायचं काय?
काँग्रेस पार्टीने पत्र दिलं, लाडक्या बहिणीची योजना बंद करा. अरे ज्या ज्या ठिकाणी भाजपचं सरकार आहे त्या ठिकाणी लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. मध्य प्रदेशमध्ये 25 वर्ष भाजपचं सरकार आहे, लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. 15 वर्ष छत्तीसगडमध्ये भाजपचं सरकार आहे, लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेस आली, लाडक्या बहिणीची योजना बंद केली. पण तुम्ही काळजी करू नका, काँग्रेसने जरी काल पत्र दिलं तरी जोपर्यंत महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकार आहे तोपर्यंत महाराष्ट्रात लाडक्या बहिणीची योजना बंद होणार नाही, लाडक्या बहिणीची योजना बंद होणार नाही. एवढंच नाही, योजनेला आपण वाढ देतो आहे, योजनेला मजबूत करतो आहे. तुषार चेतन निवडून आल्यानंतर, लताताई निवडून आल्यावर, मालानीताई निवडून आल्यावर आपण आपल्या प्रभागातील आमच्या लाडक्या बहिणीची यादी तयार करा. आम्हाला लखपती दीदी योजना तयार करायची आहे, लखपती दीदी योजना तयार करायची आहे, मोदीजींची लखपती दीदी योजना करायची आहे. एवढंच नाही तर निवडून आल्यावर नागपूरमध्ये जसं मी, देवेंद्रजी, नितीन गडकरीजींनी आम्ही तिघांनी मिळून काल 22 कोटी रुपयाची योजना तयार केली. तिथल्या 10 महिलाचा बचत गट तयार केले. तुम्ही 100 महिला बचत गट चारही मिळून तयार करा. या 100 महिला बचत गटांना 1 लाख रुपयाचा अनुदानाचा चेक आम्ही पालकमंत्री म्हणून आपल्याला देण्याची योजना तयार केली आहे. 1 लक्ष रुपये एका बचत गटाला आमच्या आदिवासी चिखलदरा भागातील गरीब माणसाचा कच्चा माल घेऊन त्यावर पक्का माल तयार करून बाजारपेठेत नेण्याचा काम अमरावतीचे महिला बचत गट तयार करणार आहे, अमरावतीचे बचत गट तयार करणार आहे. बंधू भगिनींनो, या अमरावती शहराला खऱ्या अर्थाने मजबूत आणि सुरक्षित करणार आहे. या शहरात गोहत्या होऊ नये. या शहरामध्ये MD गांजा, या ठिकाणी MD गांजा चरस, मी काल सांगितलं SP ला, या शहरात जेवढे MD गांजा चरसवाले आहे त्याचा कंबरड मोडून काढायसाठी काम करायचं आहे, त्याचा कंबरड मोडून काढायचा आहे. आणि या शहरामध्ये होत असलेली गोहत्या बंद करायची आहे. एकही गोमाता कटणार नाही, एकही गोमाता कटणार नाही असं अमरावती आपल्याला करायचं आहे. आणि याकरता 110 कोटी रुपये आम्ही खर्च करतोय. आम्ही अमरावती बडनेरामध्ये प्रत्येक घरासमोर CCTV surveillance करतोय. प्रत्येक चौकात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरासमोर CCTV surveillance करतोय. पत्रकार बंधूंनो, आणि हे CCTV surveillance असं आहे, ॲडव्हान्स आहे, AI base आहे. AI base म्हणजे तुमच्या घरासमोर जे CCTV कॅमेरे लागणार आहे, चोरी करायला आलेला चोर दरोडे करायला आला दरोडेखोर, हत्या करणारा आला आरोपी, गुंडागर्दी करायला आले लोक, या ठिकाणी जातीवाद जाती दंगा करायला आले लोक, याच्या चेहऱ्यावरनच कॅमेरा पकडून टाकेल. चोरी करायच्या पहिले, दरोडा करायच्या पहिले पोलिसांची रिंग वाजेल, असे कॅमेरे लावण्याचा प्रयत्न आपण करतोय. लहान लहान बाळं घरी आहेत, त्या बाळाची सुरक्षा झाली पाहिजे, याकरता CCTV surveillance आम्ही अमरावतीमध्ये करतोय. एवढंच नाही, 2 वाजता माझी लाडकी बहीण रस्त्याने गेली रात्री 2 वाजता, तरी कुणाची वाकडी नजर करण्याची हिंमत होऊ नये असं अमरावती शहर, असं अमरावती शहर आम्ही करतोय. याकरता 110 कोटी रुपये आम्ही खर्च करतोय. बंधू भगिनींनो, सुरक्षित अमरावतीचा संकल्प आम्ही केला आहे आणि म्हणून कमळाला मतदान मागतोय, म्हणून कमळाला मतदान मागतोय. अरे कुणाला तरी मत द्यायचं आहे, कोणीतरी मत देणार आहे, कोणीतरी निवडून येणार आहे, पण तुषार, चेतन, भारत आपल्या देशमुखताई, मालांताई निवडून आल्याबरोबर एक नवा संकल्प, नवा इतिहास होणार आहे. विकसित अमरावतीचा, सुरक्षित अमरावतीचा विकास होणार आहे. आणि आता तर देवेंद्र फडणवीसजींनी मला महसूल मंत्री म्हणून जबाबदारी दिली आहे. महसूल म्हणजे राजस्व, राजस्व म्हणजे मालमत्ता. तुमच्या सर्वांची मालमत्ता सुरक्षित करण्याची जबाबदारी ही चंद्रशेखर बावनकुळेची आहे. तुषारजी, चेतनजी, 15/10/2024 पूर्वी डेट लिहून टाका पत्रकार बंधूंनो, 15/10/2024 पूर्वी बडनेरामध्ये, अमरावतीमध्ये ज्या ज्या लोकांनी घरं बांधले असेल त्या सर्वांचं प्रॉपर्टी कार्ड देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे. तुमचं प्रॉपर्टी कार्ड देणारा मंत्री मी आहे, दुसरा नाही. देवेंद्रजींनी मला दिली आहे जबाबदारी. आणि आता तर मी अमरावतीमध्ये नक्षा आणतो आहे, नक्षा योजना. केंद्र सरकारने नक्षा योजना महाराष्ट्राला दिली आहे, ते अमरावतीमध्ये आणतो आहे. या नक्षामध्ये तुमच्या घरावरनं आम्ही विमान फिरवणार आहे. इंडिगोचं नाही, एअरलाईनचं नाही, आमच्या कलेक्टरचं 1 मीटर बाय 1 मीटर विमान फिरणार आहे. तुमच्या घराची सरकारी मोजणी आम्ही करणार आहे. तुमच्या घराची लांबी किती, तुमच्या घराची रुंदी किती, तुमचा प्लॉट किती, तुमचं घर किती, या घराचा PR card, या घराचा लँड रेकॉर्ड, या घराचा सिटी सर्वे, या घराचा भूमी अभिलेख, या घराची सनद तयार करून देऊन तुमच्या गुगलवर, तुमच्या आयक्लाउडवर मी टाकणार आहे. 8 वर्षाचा मुलगा आपल्या घरी आपलं प्रॉपर्टी कार्ड, सनद, सरकारी नकाशा 8 वर्षाचा पोरगा पाहू शकेल. इतका चांगला नक्षा योजना आम्ही तयार करतो आहे. 500 वर्षानंतर आपल्या आजोबाची पंजोबाची प्रॉपर्टी असेल ते सुद्धा तुम्हाला मोबाईलवर दिसेल. आधार कार्ड सारखं मोबाईलवर तुमचं प्रॉपर्टी कार्ड, तुमची सनद राहणार आहे.
जगामध्ये कुठेही गेलं तर तुमचं घर अमरावती टाकलं का एका मिनिटात दिसेल. बंधू भगिनींनो, नक्षा योजना करायला 4000 रुपये प्रति घर खर्च येतो. किती घर खर्च आहे? किती घर खर्च येणार आहे? पण तुषारने मोठी गडबड केली. गडबडपेक्षा तुषारने बरोबर हेरलं की मी जर सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ माता महाराजाचं दर्शन घेतलं तर तुषारला माहीत आहे. तुषार काळजी करू नका, चौघाही जण तुम्ही निवडून या, तुमच्या प्रभागातल्या सर्व घरांचं सरकारी मोजणी मी एकही पैसा न घेता, एकही पैसा न घेता करून देईन. सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड, सर्व घरांचा नक्षा मी करून देईन, काळजी करू नका. चौघजण निवडून या. PR card, ते PR card आणि सनद, नक्षा. PR card असं वेगळा आहे, नक्षा वेगळा आहे. नक्षा म्हणजे तुमच्या घराची त्या ठिकाणी लँड रेकॉर्ड, CTS जे बँकेमध्ये चालतं. तुमच्या घर मोजण्याची गरज नाही आयुष्यभर. इंग्रजाच्या काळात कधीतरी इंग्रजाच्या काळात मोजमाप झालं होतं जुन्या अमरावतीचं, तेव्हापासून मोजमाप झालं नाही आहे. बंधू भगिनींनो, मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. माननीय पंतप्रधान मोदीजींनी सूर्यघर योजना दिली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजना आली आहे. 40,000चं सूर्यघर लावायचं आहे. तुम्ही चौघाही नगरसेवकांनी या भागाचा दौरा करून 100 युनिटच्या कमी वीज वापरणारे ग्राहक आहे या ठिकाणी बसलेले, 70% लोक बसले आहेत जे 100 युनिटच्या कमी वीज वापरतात, त्या सर्व घरावर 40,000चं सूर्यघर, प्रधानमंत्री सूर्यघर, प्रधानमंत्री सूर्यघर आम्ही लावून देणार आहे. आणि सूर्यघर लावल्यानंतर पुढचे 15 वर्ष तुमच्या घरी विजेचं बिल येणार नाही, पुढचे 15 वर्ष तुमच्या घरी विजेचं बिल येणार नाही. असं सूर्यघर लावण्याची निवडणूक आहे. 15 तारखेची निवडणूक प्रधानमंत्री सूर्यघर योजनेची आहे. 15 तारखेची निवडणूक CCTV सर्व्हिलन्सची आहे. 15 तारखेची निवडणूक या शहराचा नक्षा करण्याची आहे. 15 तारखेची निवडणूक स्वामित्व देण्याची आहे. विकासाची 4 चाकाची गाडी आहे. किती चाकाची आहे? मीच बोलतो, तुम्ही बोलत नाही, जातो मी आपल्या घरी. विकासाची गाडी किती चाकाची आहे? 4 चाकाची आहे. एक चाक पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या 55 योजनेचा आहे, दुसरं चाक देवेंद्र फडणवीसच्या 48 योजनेचा आहे, तिसरं चाक नितीन गडकरीच्या उडानपुलाचा आहे, चौथं चाक चंद्रशेखर बावनकुळेच्या 785 कोटी रुपयाचा आहे. काळजी करायची नाही, आम्ही 4 चाकाची गाडी तयार आहे, तुमची वाट पाहत आहे.
15 तारखेला या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर कोण? या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर कोण? कोण महापौर राहणार आहे विकासाच्या गाडीचा? भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर राहणार आहे. राहणार की नाही राहणार? तुम्ही आशीर्वाद द्याल का नाही? पक्का ना? काळजी करू नका. पण माझे एक काम कराल का? मी एवढे कामं करून देणार आहे, तुम्ही माझे एक काम ऐकाल का? खरं सांगा, ऐकाल का? इकडं काही लाडक्या बहिणी बोलत नाही. तीळ संक्रांती आहे उद्या, गोड गोड तर बोला. तुम्ही माझे एक काम ऐकाल का? मग 15 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. उठाल का लवकर? 15 तारखेला लवकर झोपून उठा. तुमचा परिवार आणि तुमच्या आजूबाजूचे 10 परिवाराची यादी तयार करा. तुमच्या मोबाईल नंबर मधले कॉन्टॅक्ट काढा. 20 पैशाचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या अमरावतीला सुरक्षित करणार आहे, आपल्या अमरावतीला सुरक्षित करणार आहे. किती घरं म्हटलं मी? किती घरं म्हटले ताई? तुमचं घर आणि आजूबाजूचे कराल का यादी तयार? यादी तयार कराल का? इकडं तुम्ही काय करता भाऊ? पत्रकार बंधून तुमचे मतदान आहे, तुम्ही यादी तयार करून टाका. तुम्ही काय करणार रे भाऊ? करणार आहे का नाही? किती घरं कुठे घेऊन जाल? कुठे घेऊन जाल? कुराडला येता का? नागपूरला येता? 15 तारखेनंतर नागपूरला येण्याचं निमंत्रण घेऊन आलो आहे. 15 तारखेनंतर चौघही लोक विसरू नका. या चौघही लोकांना विनंती आहे, आमच्या लाडक्या बहिणीसाठी 10 बस करा आणि आई महालक्ष्मी जगदंबेच्या कुराडी महालक्ष्मीच्या दर्शनाला या. यांना घेऊन याल का नाही? विसरून जाल, खोटं बोलाल. तिथे भगवान प्रभू रामचंद्राच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत देशातलं सर्वात सुंदर सांस्कृतिक केंद्र तयार झालं आहे. 1857च्या लढाईपासून कालपर्यंत या देशाकरता ज्यांनी ज्यांनी प्राणाची आहुती दिली ती भारत माता भवन तयार झालं आहे. MPSCचा पोरगा गेला तर 20 मार्क घेऊन येईल, एवढं सुंदर भारत माता भवन तयार केलं आहे. आणि आई महालक्ष्मीचं दर्शन करून प्रसादाची व्यवस्था मी करणार आहे, कारण माझ्या बाजूला घर आहे. आई महालक्ष्मी जगदंबेच्या मंदिरासोबत अंबादेवीच्या मंदिराचा विकास आपण करणार आहोत. याल का? घेऊन याल का यांना? तुम्ही या समोर या.
चौघे जण बघा. पण 15 तारखेला काय करणार आहे? 15 तारखेला 10 परिवार घेऊन जा आणि तुम्हाला मशीनवर 4 कमळ दिसेल. इकडं तिकडं पाहू नका, कोणी तुम्हाला भूलतापा देईल. मला नहीं ताई, चक्कर में जाओ मत, ये सब कमल है, दूसरा कुछ नहीं है, चिंता मत करो, इधर उधर मत देखो आप. एवढ्या जोराने कमळाची बटन दाबा, एवढ्या जोराने कमळाची बटन दाबा. माझ्या बहिणींनो भावांनो, 10 परिवार घेऊन जा आणि एवढ्या जोराने बटन दाबा, फक्त बटन तोडू नका. तुषार भारती म्हणून कशाला बावनकुळे आले, माझा 1 घंटा लेट झाला, बटन तोडली. एवढ्या जोराने बटन दाबा की 16 तारखेला एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ निघाले पाहिजे की तुषारला, चेतनला, आमच्या देशमुख ताईला, आमच्या मलारी ताईला तुम्ही जे मताचं कर्ज द्याल, पुढचे 5 वर्ष इमानदारीनं तुमची सेवा करण्यात, तुमच्या मताचं कर्ज घेऊन 5 वर्ष इमानदारीनं तुमच्या मताची अपेक्षा आम्ही पूर्ण करू, इमानदारीनं तुमची सेवा करू. मताचं कर्ज द्या. मताचं दान घेऊन पडून जाणारे खूप लोक आहेत, पण आम्ही मताचं कर्ज मागायला आलो आहे. आणि तुषारच्या, चेतनच्या, आमच्या देशमुखताईच्या, मालारीताईच्या मताच्या कर्जाचे जमानतदार नितीन गडकरी आहे, चंद्रशेखर बावनकुळे आहे, देवेंद्र फडणवीस आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजी आहेत. विकसित भारत, विकसित अमरावती करणार आहोत, काळजी करू नका. दीपावली लक्ष्मीपूजन केलं असेल ना? दीपावलीत लक्ष्मीपूजन केलं का ताई? बरोबर श्रद्धापूर्वक केलं असेल परिवारासोबत, तर तुम्हाला आई महालक्ष्मी कशावर होती? आई महालक्ष्मी कशावर होती? इकडं भाऊ तुम्ही ते केली का पूजा वगैरे? आई महालक्ष्मी कशावर होती? मग तुमच्या घरच्या विकासाची लक्ष्मी, तुमची महालक्ष्मी लक्ष्मी कमळावर होती, तर अमरावतीच्या विकासाची लक्ष्मी हे चेतनच्या, सविताताईच्या, लताताईच्या, तुषारच्या कमळावर येणार आहे, तुषारच्या कमळावर येणार आहे. कोण कोण 10 घरं घेऊन जाल? 10 परिवार कोण कोण घेऊन जाल? जरा हात वर करा. ताई तुम्ही काही झगडा आहे का आजूबाजूच्या लोकांशी? काही वाद आहे का? मग तुम्ही 10 घरं घेऊन जाणार आहे का नाही जाणार आहे? ते बाजूच्या ताई म्हणून तुमच्या मागच्या, तुम्ही घेऊन जाणार तुमच्या मागच्या ताई, तुमचा हात खाली आहे ना म्हणून म्हटलं.
कोण कोण 10 घरं घेऊन जाणार? तर दोन्ही इकडे भाऊ तुम्ही नाही देत का? पत्रकार भाऊ तुम्ही घेऊन जाणार. 10 घरं कोण कोण घेऊन जाणार? हात वर करा. घेऊन जाणार. संकल्प करूया, विजयाचा संकल्प करायचा. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर हर.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.